नमस्कार शेतकरी मित्रांनो हो या मी स्मार्ट शेतकरी या आमच्या चे युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर चे नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला चे सबस्क्राईब करून सपोर्ट करावा आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत राहुरी शंभर ते दोन सरासरी एक रुपये जुनर आळी फाटा एक ते तीन दो सरासरी दोन रुपये पारनेर पाचशे ते तीन हजार शंभर सरासरी दोन हजार दोनशे रुपये राहता तीनशे ते दोन हजार आठशे सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये पुणे एक हजार चारशे ते दोन हजार आठशे सरासरी दोन हजार शंभर रुपये रामटेक चार हजार ते पाच हजार सरासरी चार हजार पाचशे रुपये जुनरूर एक हजार ते तीन हजार एकशे दहा सरासरी दोन हजार पाचशे रुपये शिरूर एक हजार ते तीन हजार शंभर सरासरी दोन हजार रुपये केडगाव, सहाशे ते तीन हजार दोनशे सरासरी दोन हजार पाचशे रुपये असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटल कांदा बाजार भाव।